मित्र हो नमस्कार, मी Ajay Bhoir माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि मैत्रिणींनो सुद्धा सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आज मी जागतिक महिला दिनाबद्दल बोलणार आहे. खरं तर ही त्यांची चळवळ आहे, स्त्रीच्या अस्तित्वासाठी तिनं केलेली लढाई आहे आणि त्याचाच आपण आज आढावा घेणार आहोत. ज्येष्ठ कवयित्री प्रतिभा शराफ लिहितात की सिल्कच्या साडीला जरीचे काठ शोभनच दिसतात, सिल्कच्या साडीला जरीचे काठ शोभनच दिसतात, पण साडी नेसणारणीला कुठं आणि किती टोचतात हे तिचं तिला ठाऊक असतं. मित्रांनो, तिच्या संघर्षाची गोष्ट सांगतोय. मित्रांनो, आपण पाहिलं तर 8 मार्च हा जो काही दिवस आहे तर जागतिक महिला दिनासाठी हाच दिवस का निवडला असेल, मला हे प्रश्न पडायचा. बघा, 1908 मध्ये 15,000 महिलांनी न्यूयॉर्कमध्ये रस्त्यावरती उतरत एक मोर्चा काढला. मतदानाचा अधिकार, कमी तासाची नोकरी आणि चांगल्या पगाराची नोकरी मिळावी ही 3 प्रमुख कारणे त्या मोर्चामागची होती. तो दिवस होता 8 मार्च. तर रशियातील महिलांनी महिला दिवस साजरा करत पहिल्या विश्वयुद्धाचा विरोध केला होता. ब्रँड एसपी साठी रशियन महिलांनी 1917 मध्ये आंदोलन केलं होतं. तर युरोपमध्येही महिलांनी 8 मार्च रोजी शांतीचं समर्थन करण्यासाठी भव्य दिव्य रॅली काढली होती. याच कारणांमुळे 8 मार्च हा जागतिक दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे 1909 मध्ये अमेरिकेत सोशालिस्ट पार्टीने याची घोषणा केली आणि युनायटेड स्टेटमध्ये पहिल्यांदा जागतिक महिला दिन 28 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. यानंतर 1910 मध्ये आंतरराष्ट्रीय महिला परिषद झाली आणि त्यांच्या सूचनेनुसार 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून निश्चित करण्यात आला. मित्रांनो, खरं तर साजरा करावा, जोरात साजरा करावा, कारण खरं तर तिच्या अस्तित्वाची लढाई ती आत्ता कुठं कुठं जिंकायला सुरुवात केली आहे. खरं तर ह्या मागच्या दशकातल्या गोष्टी नाहीत, तर 10-20 वर्षापूर्वीच्या गोष्टी नाहीत किंवा 50 वर्षापूर्वीच्या नाहीत, तर साधारणतः 300 ते 350 वर्ष स्त्रियांना तिचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी, तिचं अस्तित्व सिद्ध करण्यासाठी, इथपर्यंत पोहोचण्यासाठी सध्याची जी स्थिती आहे, जगाची स्थिती पाहिली तर स्त्री पुरुष समानतेसाठी जी काय चाललेली खटाटोप आहे ती लक्षात घेता ह्या गोष्टीला, तिच्या संघर्षाला 300 ते 350 वर्ष निघून गेलीत. कारण जगातील कोणत्याही धर्मग्रंथानं स्त्री पुरुष समान आहेत असं सांगितलेलं नाही. मनुस्मृतीचा जरी दाखला घेतला तर न न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती. त्यानंतर आपण बायबलमध्ये जरी का पाहिलं, the head of the every women is man. म्हणजे ह्या गोष्टीतून खरं तर मला वाईट वाटतं की कोणत्याही धर्मग्रंथानं स्त्री ही पुरुषाच्या बरोबरीनं आहे असं सांगितलं नाही. म्हणजे आजही आम्ही जेव्हा लिंग उच्चार करतो त्यावेळी कोणती गोष्ट असेल, एखादी वस्तू असेल, तर जी मोठी असेल त्याला आम्ही पुलिंग लावतो, जी कमी असेल, जी छोटी असेल तिथं आम्ही स्त्रीलिंग लावतो. म्हणजे तो टेबल, ती खुर्ची, तो बंगला, ती झोपडी, म्हणजे ती बिल्डिंग, हे काही शब्द जर का आपण सोडले तर बाकी 95% शब्द आपल्याला असेच सापडतील की जिथं कमीपणा आहे तिथं स्त्री आहे आणि जिथं मोठेपणा आहे तिथं पुरुष आहे. मित्रांनो, एक फ्रेंच विचारवंत लिहितो बघा, कोणी बाई म्हणून जन्माला येत नाही, पण नंतर तिला बाई बनवली जाते. म्हणजे केवळ लिंग वैशिष्ट्यांमुळे एखाद्या व्यक्तीवरती बाईपणाच्या कल्पना लादल्या जातात. म्हणजे ह्याचं नाव आहे, जो फ्रेंच विचारवंत आहे, लेखक आहे, सिमॉन्स द बोवा. खरं सांगायचं तर मित्रांनो, ज्या पद्धतीनं स्त्रियांच्या अस्तित्वासाठी लढाई झाली, मग ती 300 वर्षापासूनची असेल, पूर्वीची असेल, ती आज तगायत. यामध्ये मग काही रस्त्यावरच्या चळवळी असतील, काही आंदोलनं असतील, काही बॅनर असतील, काही पोस्टर असतील, तर ह्या सगळ्या दरम्यान साहित्यानं सुद्धा स्त्रीच्या अस्तित्वासाठी खूप मोठी लढाई दिलेली आहे. साधारण आपल्या लक्षात येतं की 1960 नंतर स्त्रीच्या अस्तित्वाला कुठंतरी किंमत आली असं वाटत होतं. पण मित्रांनो, त्याही आधी म्हणजे बऱ्याच वर्षापासून आधी हे स्त्रीचं अस्तित्व टिकावं ही गोष्ट काही वर्षांनी उत्क्रांत होत गेली आणि आता ती इथपर्यंत आलेली आहे की आज ही पुरुषाच्या बरोबरीनं आपल्याला स्त्रिया काम करताना दिसतात. पुरुष ही डॉक्टर आहेत तर स्त्रियाही डॉक्टर आहेत. पुरुष शिकला, स्त्री ही शिकली. इतकंच काय, तर आज पुरुष ही जेवण बनवतो तर स्त्री ही जेवण बनवते. म्हणजे साधारण आम्ही आज इक्वल म्हणजे समांतर लेवलला आलो आहोत असं वाटतं. पण काही संशोधकांचं म्हणणं आहे की अजूनही 80 ते 100 वर्ष स्त्री पुरुष समानते.
मित्रांनो, एक साहित्य, स्त्रीवादी साहित्याचा आढावा घेऊ आपण, कारण ह्या स्त्री चळवळीमध्ये, तिच्या अस्तित्वाच्या लढाईमध्ये साहित्य हे सुद्धा महत्वाचं ठरलेलं आहे. म्हणजे आपण जर का पाहिलं तर फ्रेंच राज्यक्रांतीतून पुढे आलेला 1789चा मानवी हक्कांचा जाहीरनामा स्त्री विचारांना प्रेरक ठरला. 1790 मध्ये ऑलिम्प the गुज या लेखिकेने स्त्रियांच्या हक्काचा जाहीरनामा प्रसिद्ध करून पुरुषांप्रमाणेच स्त्रीलाही एक स्वतंत्र मत, स्वतंत्र व्यक्ती आणि स्वतंत्र जगण्याचा हक्क असला पाहिजे अशी मागणी केली. मित्रांनो बघा, साहित्याचा आढावा घेऊ. 1829 मध्ये सतीबंदी कायदा, म्हणजे आपण आता जगाच्या पाठीवरून आपण थोडंसं का भारताकडे आलो तर आपल्या लक्षात येईल की 1829 मध्ये सतीबंदी कायदा लागू करण्यात आला होता. त्यानंतर 1856 मध्ये भारतीय विधवा पुनर्विवाह हा कायदा आला, विधायक आला होता. त्यानंतर 1860 मध्ये संमती वयाचा बिल आला होता. 1949 मध्ये the second sex नावाचं जे काय पुस्तक आहे, जे सिमोन the बोवा यांनी लिहिलं, त्यांनी जे लिहिलं ते स्त्रीवादी समाज व्यवस्था कशी असावी किंवा तिचं महत्व कसं असावं, तिचं अस्तित्व कसं असावं हे ते साहित्य होतं. 1966 मध्ये नॅशनल ऑर्गनायझेशन ऑफ वुमन नावाची एक संस्था स्थापन झाली. स्वीडनमध्ये ग्रुप 18 नावाची स्त्रीवादी चळवळ उभी राहिली. डेन्मार्कमध्ये रेस्टॉर्ट किंग नावाचं एक ग्रुप तयार झालं आणि अशा बऱ्याच स्त्रीवादी संघटना अस्तित्वात आल्या ज्या स्त्रीवादी चळवळींचा भाग झाल्या. खरं तर ही लढाई मित्रांनो 10, 15 किंवा 20 वर्षाची नाही, तर साधारणतः का आपण मागचा कालखंड पाहिला तर ही लढाई 300 ते 350 वर्षापासूनची आहे. मित्रांनो, आत्ताच्या घडीला आपण जर का विचार केला की आत्ता सध्याच्या घडीला मुलांना सध्याची आपली परिस्थिती बघू, महाराष्ट्राची परिस्थिती बघू, तर अलीकडच्या काळात हा एक प्रॉब्लेम किंवा संकट म्हणायला हरकत नाही की मुलांना लग्नासाठी मुली भेटणं अवघड झालेलं आहे. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी आपण ज्या काही मागच्या कालावधीत केलेल्या आहेत, स्त्रियांना घरात डांबून ठेवणं, त्यांना बांधून मारणं, त्यांची गर्भात हत्या करणं, सून चांगली नाही म्हणून तिला जाळून टाकणं जिवंतपणे, ह्या ज्या काही घटना आपण काही वर्षापासून करत आलो आहोत, आत्ता जे काय चालू आहे त्या गोष्टींचा हा परिणाम आपल्याला दिसत आहे. म्हणजे आजही आपण पाहिलं तर स्त्री पूर्णपणे सुरक्षित आहे का? तर नाही मित्रांनो. आजही आपल्याकडं बातम्या येत असतात, कुठेतरी बलात्कार झालं. म्हणजे एका वृत्तपत्रात मी वाचलं होतं की दर 30 मिनिटाला कारागृहात बलात्कार होतोय. तर ही गोष्ट वाईटच आहे. म्हणजे लढाई आजही संपलेली आहे का? तर नाही मित्रांनो, आज ही लढाई ती सुरूच आहे. पण खरंच तिचं अस्तित्व टिकवण्यासाठी तिनं केलेली लढाई ही फार मोठी आहे. आत्ताच्या मुलींना किंवा महिलांना कदाचित बोललो तर वाईट वाटेल, पण आत्ताचा जमाना जे आहे, जे मी म्हणणार होतो ते फार महत्वाचं आहे की स्त्रियांचा जमाना आहे. आपण म्हणतो की बायकांचा जमाना आहे. सगळे जे कायदे आपण लक्षात घेतले तर भारतामध्ये 80 ते 90% कायदे हे पुरुषांच्या बाबतीत बाजूनं नाही तर स्त्रियांच्या बाजूने आहेत. पण माझी एक रिक्वेस्ट आहे, एक विनंती आहे की त्याचा गैरफायदा घेऊ नका, कारण ही मानसिकता आजही तयार झालेली आहे की स्त्री आणि पुरुष हे एक समान आहेत, यांना समांतर दर्जाची वागणूक दिली जात आहे. बसमध्ये राखीव जागा ठेवल्या जातात, शिक्षण क्षेत्रामध्ये राखीव जागा ठेवल्या जातात, कामाच्या ठिकाणी राखीव जागा ठेवल्या जातात. ह्याचा अर्थ आम्ही स्त्री पुरुष समानतेकडे बरोबर वाटचाल करत आहोत, पण तरी सुद्धा आपण एकमेकांनी एकमेकांना समजून घेणं फार गरजेचं आहे. शेवटाकडे येताना माझी ती नावाची कविता आवर्जून सांगेन. मित्रांनो, माझीच कविता आहे, कवितेचं शीर्षक आहे ती. महदंबेनं रचले धवले, जनाईनं केल्या ओव्या, सावित्रीनं बायांना श्वास घ्यायला शिकवलं. खरं तर तिच्या अस्तित्वाचा इतिहास आहे असं म्हणायला हरकत नाही आणि त्यानंतर तिचं वर्तमान आणि भविष्य सुद्धा असणार आहे. महदंबेने रचले धवले, जनाईनं केल्या ओव्या, सावित्रीनं बायांना श्वास घ्यायला शिकवलं. सावित्रीनं बायांना श्वास घ्यायला शिकवलं. आताच तिचं शिक्षण बघा किती गगनावरती गेलंय, एवढं सगळं एका तीनं केलंय. क्लारानं ती जगापुढं मांडली, तिनं महिलांच्या अस्तित्वासाठी आंदोलनं केली की आम्ही स्त्री आहोत म्हणून आम्हाला सुद्धा जगण्याचा स्वतंत्र अधिकार असला पाहिजे. क्लारानं ती जगापुढं मांडली. फ्लोरेन्स नाईटिंगलनं जगाला परिचारिका दिली. झाशी इंद्रानं तिची शक्ती दाखविली आणि कल्पनेनं आकाशाला तिची उंची दाखवली. आता तिचं स्वप्न सूर्य चंद्र ह्यांच्या पलीकडे गेलंय, एवढं सगळं एका तीनं केलंय.
पण त्याच्या पलीकडे जाऊया. अजून किती दिवस पंढरीत वेगवेगळी मंदिरं ठेवणार आहेस? अजूनही आमच्यात स्त्री पुरुषांमध्ये मतभेद आहेत की ती नको, मला तोच पाहिजे. मुलगी नको, मला मुलगा पाहिजे, हे आजही कुठं कुठं ऐकायला येतं, वाईट वाटतं. अजून किती दिवस पंढरीत वेगवेगळी मंदिरं ठेवणार आहेस? झाड अन सावली हा भेद कधी संपवणार आहेस? चार भिंतीत कोंडून देशाच्या कोणत्या स्वातंत्र्याचा गौरव ग्रंथ लिहित बसलायस? एकदा कान लाव गर्भाशी अन हुंदक्यांचा आवाज घेऊन बघ. एकदा कान लाव गर्भाशी आणि हुंदक्यांचा आवाज घेऊन बघ. अरे रडतोयस कसला, इतिहास घडवेल ती. अरे रडतोयस कसला, इतिहास घडवेल ती. एकदा ती नावाचा इतिहास वाचून बघ, एकदा ती नावाचा इतिहास वाचून बघ, एकदा ती नावाचा इतिहास वाचून बघ. स्त्रीला, तिच्या संघर्षाला माझा प्रामाणिक सलाम.